आधी सगळ्यात आधी पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स होते आणि त्याच्यात तुम्ही सगळे लोक उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे स- सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आपले कलेक्टर साहेब, इथे उपस्थित असलेले आपल्या जळगावच्या खासदार स्मिताताई, राजूमामा गोळे, आपले भुसावळचे आमदार संजू भाऊ सगळे उपस्थित आहे माझ्यासोबत. आणि जसं केंद्र सरकारच्या आदेशाने जे प्रत्येक खासदाराला दर तीन महिन्याने दिशाची बैठक घेणं हे अपेक्षित असतं, आज त्याच अनुषंगाने आज स्मिताताई, मी आणि आपले आमदारांच्या उपस्थितीमध्ये, कलेक्टर साहेबांच्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिशाची बैठक आज पार पडलेली आहे. जिल्ह्याचे जे काही केंद्र सरकारशी निगडीत जे काही जिल्ह्याचे विषय आहे त्या विषयांचा सगळा आढावा आज बऱ्यापैकी थोडं मॅरेथॉन म्हणजे थोडी फास्ट झाली, कारण की वेळेचे वेळेसाठी, पण बऱ्यापैकी आज सविस्तर विषय आज आम्ही इथे घेतले. आणि मला असं वाटतं की नक्कीच कलेक्टर साहेबांकडनं आणि जेवढे आपले जिल्ह्याचे अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातनं आम्ही जे काही विषय मांडलेले आहे इथे त्या सगळ्या विषयांची दखल घेतली जाईल, की जेणेकरून आपले प्रलंबित जे काही जिल्ह्याचे कामं आहे ते मार्गी लागतील अशी अपेक्षा सगळ्या अधिकाऱ्यांकडनं मला आहे. आणि निश्चितच भविष्यामध्ये सुद्धा अजून काही चांगले कामं आपल्या जिल्ह्यासाठी कसे करून घेता येतील त्याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतीलच. आणि आज आपण बघू शकतो की आज मंत्री म्हणून आज युवा आणि क्रीडा विभाग माझ्याकडे आहे, तर मी ह्यासुद्धा सूचना क्रीडा अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना दिल्या की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पण एक चांगली व्यवस्था क्रीडासाठी झाली पाहिजे. मग ते सगळेच जे काही आपले स्पोर्ट्स आहे, जे आपले जळगाव जिल्ह्यातले प्लेयर्स चांगल्या पद्धतीने खेळू शकताय म्हणजे खेळताय, तर त्यांच्यासाठी इथे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. निदान आपण नॅशनल एक आणि स्टेटच्या मॅचेस आपण इथे कंडक्ट करू शकतो अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभं करायचं आहे. तर आता संधी आपल्याला आहे तर त्याचा फायदा नक्कीच आपण जळगाव जिल्हा म्हणून आपण घेतलाच पाहिजे. तसं भुसावळला पण आपण करू शकतो, तालुक्यावर छोटे छोटे ज्या काही व्यवस्था आहे त्या करू शकतात की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले आणि खास करून आपले जळगाव जिल्ह्यातल्याही प्लेयरला एक संधी मिळू शकते. आताच आपण बघितलं की आपण इथे बऱ्याचशा प्लेयर्सचं आता इथे स्वागतसुद्धा केलं आणि चांगले विद्यार्थी आपले इथे आहे की जे स्टेट नॅशनलपर्यंत खेळत आहे. पण आता नक्कीच या डिपार्टमेंटची पण आता मी बऱ्यापैकी माहिती घेते आहे आणि खूप चांगला स्कोप आपल्याला बघायला इथे मिळू शकतो. आणि आता जसं पॅरिसमध्ये ऑलिम्पिक चालू आहे तर त्याच्यामध्ये पण चांगलं परफॉर्मन्स आपल्या इंडियाचं आता होतं आहे. तीन ब्रॉन्झ मेडल आपण आणले, महाराष्ट्रातला सुद्धा मिळालेला आहे तो मान. तर ह्या अनुषंगाने डिपार्टमेंटच्या माध्यमातनं काम करायला सुरुवात केलेली आहे. माझ्यासाठी सुद्धा हे सगळं नवीन असल्यामुळे आता हळूहळू काम करायचा प्रयत्न करते. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
ताई, एक प्रश्न.
तुमच्या माध्यमातून किंवा ताईंच्या माध्यमातून आपल्याला काय भेटलं आहे या अधिवेशनामध्ये, असे दोन तीन मुद्दे काय तुम्ही मांडले आणि आपल्याला काय त्याचा फायदा होईल?
बघा, कोणतंही बजेट जेव्हा केंद्र सरकारचं जाहीर होताना असं स्पेसिफिक जिल्हा म्हणून कधीच देत नसतात. ज्या काही योजना तयार होतात त्या सगळ्यांसाठीच तयार होतात. त्याच्यात सगळे जिल्हे पण येतात, तालुका तालुका पण येतात आणि गावं पण येतात. आता ह्या बजेटमध्ये आपण बघितलं असेल की शेतकरी असेल, महिला असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, ह्या सगळ्या विषयांना घेऊन हे बजेट तयार झालेलं आहे की जेणेकरून गाव पातळीपर्यंत केंद्र सरकारची ह्या सगळ्या योजना पोचल्या पाहिजे. आधीचं पण आपण बघितलं असेल की आता घरकुलचं सुद्धा आम्ही आढावा घेतला, प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यामध्ये पण आता ह्यावर्षी बऱ्यापैकी बजेट दिलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी यावेळेस नवीन योजना आणलेल्या आहे की ड्रोनच्या माध्यमातून शेती कशी होईल, ऑर्गॅनिक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने कशी होईल, ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या बजेटमध्ये पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारचाही रोल तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि सध्या तरी आपण बघितलं की राज्य सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी खूप चांगल्या योजना आता राज्य सरकारने डिक्लेअर केलेल्या आहेत. तर नक्कीच त्याच्यामध्ये पण केंद्राचा शेअर असतोच. तर ह्या दोघांच्या कोऑर्डिनेशनने चांगलं काम आपल्या महाराष्ट्रभरात होईलच.
नाही, आजच्या बैठकीमध्ये हाय.
म्हणजे तुम्ही स्मिताताई, तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री म्हणून आणि तुमच्याच मीटिंगमध्ये तीनही अधिकारी केंद्राचेच बेजबाबदारपणे माहिती देत होते.
तर मी सांगितलं ना, त्यांच्यावर ॲक्शन घेऊच नक्की. आता मी तर तुम्हाला नॅशनल हायवेचं आताच सांगितलं की ऑफकोर्स त्या गडकरी, आम्ही गडकरी साहेबांना भेटून त्या अधिकाऱ्यांबद्दल तक्रार करणारच आहे.
रेल्वे प्रशासनाबाबतीत पण नाराजी व्यक्त केली होती.
ताई, म्हटलं एक
रेल्वे बघा, रेल्वेचं पण मी सांगितलेलं आहे, कलेक्टर साहेब पण बोलतील, डी आर एम साहेबांना माझं सुद्धा पत्र जाईल की इथून पुढे अशा चुका होता कामा नाही. जे अपेक्षित अधिकारी आहेत तेच इथे मीटिंगमध्ये उपस्थित राहिले पाहिजे, जेणेकरून आम्हाला उत्तरं व्यवस्थित भेटतील.
वंदे भारत ट्रेन जी आहे त्याचं काय प्रपोजल आहे आणि कधी सुरू होईल?
वंदे भारतचं प्रपोजल असं आहे की वंदे भारत याच्या आधी म्हणजे याच्या पूर्वी ज्या काही सुरू झालेल्या आहेत, तर भारत सरकारचा हा दृष्टिकोन होता की जे तीर्थक्षेत्र आहे त्याला अनुषंगाने वंदे भारत आतापर्यंत सुरू झालेला आहे, कारण की त्याला एक काही ना काही माध्यम पाहिजे होतं. आणि आपण सुद्धा आपला प्रस्ताव दिलेला आहे, कारण की आपण जळगाव म्हणजे आता मुक्ताईचं मंदिर आपल्याकडे मेन आहे इथे, तर भुसावळवरनं किंवा जळगाववरनं पण वंदे भारती ट्रेन सुरू झाली पाहिजे की जेणेकरून आता ती कनेक्ट कशी करणार, तर शेगावला पण कनेक्ट करू शकतात, इथे दर्शन होऊ शकतं, मुक्ताईचं दर्शन होऊ शकतं. तर अशा कनेक्टिव्हिटीने आपण तो रिपोर्ट पाठवलेला आहे आणि नक्कीच ते पण लवकर सुरू होईल. त्याच्यानंतर आपण Bhusawal Pune Train सुरू करण्यात यावी त्याच्यासाठी प्रपोजल आपण दिलेलं आहे, ते फायनल स्टेजमध्ये आहे.
Prashant Olympic.
त्याच्यानंतर फ्लाईटचं पण तुम्ही मागच्या आठवड्यात बघितलं असेल की इथून पुण्यासाठी कनेक्टिव्ह कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे. आता सुरू तर प्रायमरी बेसिसवर झालेली आहे, जर चांगले पॅसेंजर मिळाले, टायमिंगचं शेड्यूल आता आम्ही करतोय की सकाळ एक तर सकाळी देण्यात यावी किंवा संध्याकाळी, की जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्यांना पण सोयीचं होईल. जर चांगला रिस्पॉन्स मिळाला तर त्याचे पण आपण जे ट्रिप आहे ते पण आपण वाढवू. तिरुपतीसाठी आपण दिलेलं आहे. आणि हळूहळू तुम्ही पण मीटिंगमध्ये ऐकलं असेल की एअरपोर्ट जर आपलं व्यवस्थित रुटीनमध्ये येऊन गेलं तर नक्कीच भविष्यामध्ये एअरपोर्टचं पण डेव्हलपमेंट आपण अजून वाढवू शकतो की जेणेकरून अजून जास्त फ्लाईट इथे येतील, एक चांगलं म्हणजे एक्सपोजर आपल्याला भेटेल. आणि हे एकदा झालं तर मला माझं गेसिंग आहे की मग इंडस्ट्रीजला पण एक चांगली चालना त्या माध्यमातून मिळू शकते, कारण की कोणती पण इंडस्ट्रीज आणायची असेल तर तो आधी तेच बघतो कनेक्टिव्हिटी काय इथे, रस्ते, हायवे किंवा रेल्वे किंवा एअर कनेक्टिव्हिटीलाच आधी प्राधान्य दिलं जातं. जर ते झालं तर भविष्यामध्ये चांगला स्कोप आपल्या जळगाव जिल्ह्याला मिळू शकतो.
राजकीय प्रश्न आहे.
फळबागायतदार मंडळाने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की जे वॅगन्स आता निंबोरहून भरले जात आहेत त्याच्यामध्ये ते बंद पाडावे म्हणून रावेरचे काही धडाढ्य शेतकरी जे आहेत ते प्रयत्न करतायत आणि तशा तक्रारी तुमच्याकडे त्यांनी.
बघा, असं काही होणार नाहीये. जिथे जिथे शेतकऱ्यांना वॅगन पाहिजे, भुसावळ सॉरी रावेरला पण आपणच सुरू करून दिलं, कारण शेतकरी काय स्वतः जाऊन तर करू शकत नाही, त्याला शेवटी रेल्वेकडनं परमिशन आणणं, तिथे क्लिअरन्स घेणं, हे सगळं आपणच करून दिलेलं आहे. आणि जिथे जिथे गरज वाटते तिथे आपण शेतकऱ्यांना मदत करतोच आहे. आता निंबोऱ्याला त्यांना अपेक्षित होतं की आम्हाला पण इथे वॅगन दिल्या पाहिजे, आपण दोन दिल्या. अजून कोणाला जिल्ह्यात जिथे कुठे वाटत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी त्याचा पाठपुरावा करून ते फॅसिलिटी उपलब्ध करूनच देऊ त्यांना.
नाही, पण आता सध्या जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्या संदर्भात तुमचे विरोधक पण तुमच्या बाजूने वातावरण निर्मिती करताय की रक्षाताईंनी प्रयत्न केले नाहीत, रेल्वे आता परत सुरू होणार नाही.
काय कसले कसले?
याच ना वॅगन संदर्भातला आता जो
अहो वॅगन सुरूच आहे ना, कुठे बंद कुठे आहे?
हां.
वॅगन ऑलरेडी सुरू आहे. भुसा दर आठवड्याला चार गाड्या जात आहे आपल्या दिल्लीला.
ताई, ते बंद पडण्यासाठी
आता आता जे सुरू झालेलं आहे मॅडम, म्हणजे जे काही आता वातावरण निर्मिती केली जाते की हे बंद करण्यासंदर्भात पण पाठपुरावा हे केलं जाते असं.
ताई ते बंद करण्यासाठी.
हे बघा, तुम्हाला मी एक विषय सांगते, कोण करताय आमच्यापर्यंत माझ्यापर्यंत असं लेटर आलं नाही. आणि कधी तुम्ही डी आर एम कडे जाऊन माहिती घेऊ शकतात की आम्ही कोणी लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत असं काही पत्र दिलं किंवा फोन केला की ही वॅगन बंद व्हावी. आमची तर उलट इच्छा आहे की जास्तीत जास्त केळी इथून बाहेर गेली पाहिजे.
जेणेकरून आपलंही मार्केट एक्सप्लोर झालं पाहिजे, कारण की इथल्या व्यापाऱ्यांवर अवलंबून राहून चालणार नाही शेतकऱ्यांना, कारण की जो भावाचा जो डिफरन्स येतो, जेव्हा शेतकरी स्वतःचा माल स्वतः बाहेर मार्केटमध्ये जाऊन विकेल तर दोन पैसे त्याला जास्त मिळणारच आहे. आज जर तुम्ही मागचा पाच सहा वर्षाचा जर रेकॉर्ड बघितला तर ह्या पाच सहा वर्षामध्ये बऱ्यापैकी आता शेतकरी स्वतःहून आपलं आपलं मार्केट सर्च करून तो डायरेक्ट मोठ्या व्यापाऱ्यांना त्याचा माल देऊ लागलाय. म्हणजे जे इथले मीडिएटर होते आता बऱ्यापैकी कमी झालेले आहे. आणि हळूहळू हा ट्रेंड तुम्ही बघितला तर आता रावेर झालं, यावल झाला तर चोपड्यापर्यंत सुद्धा आलेलं आहे. जामनेरकडची पण आता बरीचशी केळी बाहेर जाते. त्याच्यामुळे असं कधीच होणार नाही की कोणाच्या सांगण्यावरनं आम्ही ते बंद करू. आमची तर पूर्ण तयारी आहे की जास्तीत जास्त रेल्वेच्या गाड्या इथून गेल्या पाहिजे. आणि रेल्वे डिपार्टमेंटला पण तो एक बिझनेस कमर्शियल त्यांचा पण व्ह्यू आहे, त्यांना सुद्धा बिझनेस मिळतो, ते कशाला बंद करतील? आणि याच्यात पॉलिटिकली असं काही होणार नाही. जेव्हा गाडी सुरू केली आम्ही तेव्हा असं कधीच बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा की सेनेचा आहे की काँग्रेसचा आहे. शेवटी आम्ही शेतकरी म्हणून काम करतो, तो कोणत्या पक्षाचा आहे किंवा विरोधक आहे याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. शेतकरी आहे आणि त्याला मदत करायची ह्या हेतूने काम करतोच आहे.
ताई, तुमच्या
या संदर्भातले अनेक प्रश्न चर्चेला आले, त्यात तुम्ही पण बऱ्याच विषयांसंदर्भात संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांकडून खोटी माहिती दिली गेली, काही माहिती लपवली गेली, काही प्रिपरेशन व्यवस्थित नव्हतं. तर कुठंतरी बरीचशी कामं असतील, प्रश्न असतील तर निग्लिजन्सी खूप दिसते या सगळ्या विषयांमध्ये.
दोन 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 वर्षापूर्वी केलेले हायवे ताई, त्यावर पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत आणि त्यावर अधिकाऱ्यांवर कुठलीच कारवाई होत नाही.
हां, विशेष म्हणजे मंत्र्यांना खोटी माहिती दिली जाते,
सुरुवातीला डांबरीकरण करून खडे बुजले, नंतर आता परत पेवर ब्लॉक बसून खड्डे बुजवण्याची वेळ महामार्गावर आलेली आहे.
म्हणजे
अशा पद्धतीने जर ठेकेदार कामं करत असतील तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा प्रश्न उप.
कुठं नियंत्रण दिसत नाही.
बघा, अधिकाऱ्यांची ड्युटी आहेच ही की जे काही आम्ही माहिती मागवतो किंवा जे काही मीटिंगला येणं येऊन त्यांना माहिती देणं अपेक्षित आहे तर ते दिलीच पाहिजे. पण आज ते नक्कीच बघायला मिळालं की रेल्वेच्या लोकांनाही बरीचशी आज माहिती नव्हती किंवा बी एस एन एलचाही पण आज इथे इश्यू आम्ही सगळ्यांनी उचलला. तर हे कुठे ना कुठे म्हणजे तो अभाव आम्हाला पण दिसला की अधिकारी यावेळेस प्रिपरेशन करून आलेले नाही आहे. पण नक्कीच अशा पद्धतीने त्यांनी जो काही इथे काय म्हणतात आढावा जो काही दिलेला आहे तर त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस वगैरे देऊन पुढे याची सगळ्यांनी म्हणजे सगळे अधिकारी काळजी घेतील या संदर्भात सांगितलेलंच आहे. नॅशनल हायवेचा विषय सांगितला तर आताच आमची सगळ्या आमदारांची पण चर्चा झाली तर नक्कीच त्या अधिक म्हणजे जे पवार साहेब आहेत त्या संदर्भात गडकरी साहेबांशी भेट घेऊन मी आणि स्मिताताई त्यांच्यावर काय योग्य कारवाई करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू किंवा बदलीच, म्हणजे माझं तर पहिलं प्रेफरन्स राहील की त्यांची बदली होऊन इथं चांगला अधिकारी आला पाहिजे.
काही नॅशनल हायवे संदर्भात सातत्याने तक्रारी होतात. म्हणजे आता काही दिवसांपूर्वी डी पी डी सी झाली, स्वतः राजू मामांनी देखील हे विषय मांडलेले होते. त्यात काही म्हणजे बदल दिसत नाही.
अधिकाऱ्यांची बदली होते ताई, तो पर्याय नाही, पण रस्त्यांची कामं
अधिकारी
खड्डेच खड्डे रस्त्याला.
अधिकारी बघा, शेवटी काम करत असताना टेक्निकली बाबी सगळे अधिकारीच बघतात, आम्ही तर बघत नाही. आमचं लोकप्रतिनिधींचं काम आहे की कुठे लोकांना काय काम अपेक्षित आहे, ते वेळेवर होत आहे की नाही, कुठे फंड्स कमी पडत असतील तर ते राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणणे. अधिकारी इथे एक्झिक्यूट करत असतो, त्याची जबाबदारी असते की कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जर एखादी अडचण सांगितली तर ती त्यांनी तिथे व्हिजिट करणे, काय झालं नाही झालं, कुठे आमची गरज पडते आहे तर आम्ही बोलणं अपेक्षित आहे, तिथे आम्ही बोलायला तयार आहे. पण अधिकारीच आमच्यासोबत कम्युनिकेशन ठेवत नसतील त्याच्यात तर आमची चूक नाही ना. पण आम्ही प्रयत्न काय करू शकतो की मंत्र्यांना विनंती करून हेच सांगू शकतो की बाबा अधिकारी चांगलं काम करत नाही, वेळ देऊनही करत नसेल तर मग इथे दुसरा अधिकारी चांगला आणला पाहिजे की जो काम करू म्हणजे प्रॅक्टिकली काम करू शकतो. आणि शेवटी आमचं म्हणजे आम्ही पण जे प्रश्न सांगतोय लोकांचेच सांगतोय ना.
तर एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक, जी हॉर्टिकल्चर ट्रेनचा जो विषय होता बनाना संदर्भातला, तर ती बऱ्याच दिवसापासून बंद आहे. आता रावेर आणि सावदा परिसरामध्ये देखील याच विषयासंदर्भात शेतकरी संघटनांचे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. तर नेमकं ती ट्रेन सुरू होण्यासंदर्भात काही प्रयत्न आहेत का?
नाही बघा, या या विषयात आधी पण मी सांगितलेलं आहे की कोविडच्या वेळेस ही स्पेशल ट्रेन चालवली होती आणि त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सगळ्यात जास्त लाभ आपल्या जळगाव जिल्ह्याने घेतलेला आहे. त्यावेळेसची परिस्थिती आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कुठेही काही ट्रान्सपोर्ट सिस्टम सुरू नव्हती, मार्केट पाहिजे तसं सुरू नव्हते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको, कारण की केळी हे पेरिशेबल फ्रूट फ्रूट्समध्ये येतं हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून आपण ती सरकारला विनंती करून की आम्हाला सुद्धा जळगाव जिल्ह्याला ही फॅसिलिटी तुम्ही द्यावी, त्याला सबसिडीसुद्धा सरकारने दिली आणि त्या काळामध्ये ते चालवलं. पण आता ते परत तसं चालू होईल तर असं अपेक्षित हो म्हणजे ते होणार नाही. आम्ही प्रयत्न केले, नक्की सरकारने त्याच्यावर विचार केला, पण शेवटी फायनान्स बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणीच्या आहे. पण त्याचा अर्थ असं होत नाही की शेतकरी इथून केळी पाठवू शकत नाही. आजही केळीच्या म्हणजे ज्या ट्रेन आहे ते आजही सुरू आहे. आता मी आजसुद्धा माहिती घेतली, आता निंबोऱ्यावरनं पण आपण सुरू केलेलं आहे, तिथून दोन ट्रेन जात आहे, रावेरवरनं जात आहे, सावद्यावरनं जात आहे. आणि भविष्यामध्ये जसं मी मागच्या का काळामध्ये पण सांगितलं होतं की इथे बनाना क्लस्टर आपण डेव्हलप करणार आहे, त्याची ऑलरेडी आम्ही प्रोसिजरसुद्धा सुरू करून दिलेली आहे. आता येणाऱ्या बजेटमध्ये त्याचं सँक्शन होऊन जाईल आणि जर ते बनाना क्लस्टर झालं तर बऱ्याचशा फॅसिलिटी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये बना म्हणजे केळीला घेऊन मग तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, कोल्ड स्टोरेज असेल, रॅपिंग सेंटर असेल किंवा सॉईल टेस्टिंग लॅब असेल, इवन जे आपण टिश्यू कल्चरचे रोपं बनवतो त्याच्यावर काही रिसर्च करून अजून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये कसं ते रोप उपलब्ध होऊ शकेल याच्यावर ह्या सगळ्या गोष्टींवर त्या क्लस्टरमध्ये काम केलं जाणार आहे. एक्सपोर्टसाठी की आपण केळी आपण कशी बाहेर पाठवू शकतो याच्यावर सुद्धा काम केलं जाणार आहे. शेतकऱ्यांचे ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा त्याच्यामध्ये होणार आहे. तर हे सरकारचं क्लस्टरचं जे मॉडेल आहे, जे ऑलरेडी आता सहा राज्यांमध्ये सुरू आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं आता सध्या त्यांनी घेतलेलं आहे पायलट प्रोजेक्ट म्हणून, आणि याच्यावर सरकार, राज्य सरकार प्लस याच्यात पी पी डी मॉडेलवर हे मॉडेल रन करते आहे की चांगले रिझल्ट त्याचे मिळत आहे. आणि जी रेल्वेची आता जी आपण डेपोची जागा बघितली की जो आपला इथून यार्ड, रेल्वे यार्ड जे आपलं सुरू होतं भुसावळचं, त्यालाही याच्यामध्ये कसं उपयोगात आणता येईल तर त्याच्यासाठी पण विचार आम्ही नक्कीच करणार आहे. पण बनाना क्लस्टर हे होणार आणि नक्कीच येणाऱ्या ह्या वर्षभरात किंवा म्हणजे दोन वर्षात तर याच्यावर काम बऱ्यापैकी पूर्ण होईल.
ताई, याला अनुसरून एक विषय आहे.
केळी पीक विम्याचा विषय महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर पी एम किसान योजनेचा महत्त्वाचा विषय होता, कारण की जवळपास सत्तर ते ऐंशी हजार शेतकऱ्यांना अजून या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. तर आज पुण्याच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही ऑनलाईन जॉईन केलं. जे काही विषय शेतकऱ्यांशी प्रलंबित आहे ते लवकर केले पाहिजे. त्याच्यानंतर महावितरणचा बराचसा विषय होता, इथे आमदारांनी पण त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले विषय मांडले, इरिगेशनचे महत्त्वाचे विषय होते. तर सविस्तर या सगळ्या विषयांवर चर्चा झालेली आहे. प्राधान्य सगळ्यांचं हेच आहे की शेतकरी आपल्या जो जिल्ह्यातला आहे याला सगळ्या फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे ज्या सरकारच्या आहे, ज्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देणं अपेक्षित आहे, तर त्या व्यवस्थित आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्याच्यावर काम होतंय की नाही होतंय, या सगळ्यावर चर्चा झालेली.
तर एक प्रश्न असा आहे की जलमंत्र्यांनी संसदेत अशी माहिती दिली आहे की तापी नर्मदाचा डी पी आर तयार झालेला आहे, पी एफ आर तयार झालेला आहे, पण गिरणा नारपार वगळलेलं आहे त्यांनी. ही योजना आपल्या.
हे दोन विषय बघा, मेगा रिचार्ज हा मेगा रिचार्जबद्दल बोलता तुम्ही, हा पूर्ण वेगळा विषय आहे आणि जो तुम्ही नारपारचा विषय सांगता तो वेगळा आहे. नारपारच्या संदर्भात मला आत्ता एक्झॅक्टली एवढी माहिती नाही आहे जे तुम्ही सांगताय, पण मेगा रिचार्जचं मी असं सांगेल की आता आमची एक प्रायमरी मीटिंग आता मंत्र्यांसोबत सी आर पाटील साहेबांसोबत झालेली आहे, याच्यावर परत एक्झिक्यूट करताय, कारण की शेवटी हा तीन राज्यांचा विषय आहे, मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे आणि गुजरात पण याच्यात थोडाफार पार्टली त्याचा परमिशनचा विषय पाण्याचा आहेच. तर याच्यावर चर्चा चालूच आहे, कारण की हा जो प्रोजेक्ट आहे हा खूप मोठा आहे आणि थोडा जो रेग्युलर तुमचे जे प्रोजेक्ट आहे म्हणजे डॅम बांधणं किंवा दुसरे उपसा सिंचन करणं, जे नॉर्म्स केंद्र सरकारचे आहेत त्याच्यामध्ये हा बसत नाही, तर याला थोडं ॲडिशनल अजून काय टेक्निकल मुद्दे जॉईन करून करून घेता येईल याच्यासाठी आता त्याच्यावर ऑब्झर्वेशन सगळ्यांचं चालू आहे.
हा बलून पण तयार होता.
सात बलून बंधाऱ्याचं तर सगळे प्रोसेसमध्ये आहेच त्या सगळ्या गोष्टी.
जिल्ह्यातील क्रीडा संकुलं जी आहेत त्यांची अवस्था अजूनही निधी मिळूनही तशीच तशीच आहे.
जिल्हा क्रीडा संकुलच्या संदर्भात आता
जिल्हा नाही, जिल्ह्यातील प्रत्येक
नाही, तालुका स्तरावर
जिल्ह्यातील सर्व
संकुलं जे आहेत.
तालुका स्तरावर जे क्रीडा संकुल झालेले,
हे बघा, विषय असा आहे की तालुक्याचे जे क्रीडा संकुल आहे, शेवटी हे राज्य सरकारच्या माध्यमातून हे संकुल बांधले गेलेले आहे. नक्कीच त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुरुस्ती करायची गरज आहे आणि आजही त्या सूचना मी दिलेल्या आहे अधिकाऱ्यांना की आपल्या आपल्या तालुक्या लेवलवर बघा तिथे काय करायची गरज आहे, काय व्यवस्था उभ्या करायची गरज आहे. कारण की शेवटी केल्यानंतर त्याला मेंटेनन्स ठेवणं फार गरजेचं आहे, तिथे मेंटेनन्स असणं अपेक्षित आहे. तर स्थानिक पातळीवर काय करून घेता येईल, मग आमदार असतील किंवा आम्ही खासदार म्हणून असू तर आमच्या मदतीने तिथे काय व्यवस्था उभ्या करता येईल त्याच्यासाठी पूर्ण लक्ष देऊया.
पण काही बऱ्याच ठिकाणी ते पूर्णच झालेले नाही आहे, त्या स्थितीतच आहे.
काही क्रीडा संकुलं पीडब्ल्यू डीकडनं हस्तांतरितच झाले नाही.
काही ठिकाणी तर जागा सुद्धा निश्चित झालेली नाही आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्याला
रावेरचं क्रीडा संकुल हस्तांतरणासाठी थांबलाय वर्षभरापासून, तयार आहे.
नाही, मी तुम्हाला बघा तेच मी सांगते की जळगावमध्ये आज माझा पहिला दिवस आहे. मी पण आता अधिकाऱ्यांना तेच सांगितले की मला व्यवस्थित महिन्याभरात पूर्ण डी पी आर आपल्या जळगाव जिल्ह्याचा बनवून द्या की कुठे काय काय अडचण आहे, मग त्याच्यावर मला काम करता येईल. कारण की शेवटी आत्ता तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की अजून मला पण दोनच महिने झालेले आहे या सगळ्या डिपार्टमेंटचा कारभार घेताना. याच्या आधी हे सगळे विषय खालच्या म्हणजे तालुक्या लेवलवरचे होते म्हणून ते माझ्या अंडर येत नव्हते. पण आता आल्यानंतर आता आजच मी तुमच्या समोरच मीटिंगमध्ये जे तुम्ही लोक उपस्थित असतील त्यांनी बघितलं असेल की क्रीडा अधिकाऱ्याला सूचना त्या पद्धतीने दिलेल्या आहे. महिन्यानंतर नक्कीच त्याचं आउटपुट मी तुम्हाला देऊ शकते की आपण काय करू शकतो, नाही करू शकतो.
तर या आताच्या
हाँ, वो दोनों आ रहे इसलिए एक, एक ही मिनट.
ठीक आहे ना ती प्रेम आता.
हाँ,
स्टँड स्टँड
आता कुठे प्रॅक्टिस करते तू?
ती वायर फक्त इकडच्या साईडला घे.
ह्या स्टेडियमला. संजू भाऊ
सोनम
स्टेट झालं खेळून?
स्टेटला स्टेटला गोल्ड.
मग आता पुढे तिकडे का नाही ट्राय झालं इथं साईला वगैरे?
ते सिलेक्शन नाही घेतलं त्यांनी. आता पण याच्यामध्ये सिलेक्शन घेणार होते, पण त्यांनी महाराष्ट्राचं एक पण सिलेक्शन नाही घेतलं. हरियाणा, पंजाब आणि दिल्लीचे
सिलेक्शन घेतलं नाही म्हणजे सिलेक्शन झाले नाही की आप
त्यांनी पार्शालिटी करून टाकली. गो त्यांना गोल्ड होतं ना, गोल्डवाल्यांना न घेता दुसऱ्यांना घेऊन घेतलं.
कुठे कुठे झालेलं आता?
रोहतकला, हरियाणाला.
या भाऊ, तिचा सत्कारासाठी थांबा.
सोनम घेते.
कोणीतरी बोला ना, तिचं माहिती तर द्या. माईक मध्ये माहिती द्या. हे घे,
हे हे बोला नाही.
भाऊ या.
हॅलो, आपल्या अ, खेलो इंडिया जे एक्सलन्स सेंटर असतं केंद्र शासनाचं, युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने आपल्या जळगाव जिल्ह्याला बॉक्सिंग.